स्कूटी नाही तो रिक्षा ही सही असं म्हणत दुसऱ्या दिवशी आम्ही रिक्षाने फिरायचा प्लॅन केला. या लोकल काकांनी आम्हाला भरपूर ठिकाणी फिरवलं, म्हणजे ChatGPTलाही माहीत नाही अशा ठिकाणी बरं. ॲक्च्युली दमणचे दोन भाग आहेत. नानी दमण म्हणजे छोटं दमण आणि मोती दमण म्हणजे मोठं दमण. नानी दमणमध्ये एक छोटासा किल्ला आहे. त्याच्या एंट्रीलाच हे चर्च आणि ही शाळा आहे. इथे भटकत भटकत आम्ही रस्त्यात चुकलो.
ओके, आम्ही अडकलोय. ओके, आम्ही इथपर्यंत आलो आणि इथे संपला रस्ता.
आणि पुन्हा युटर्न मारून बाकीचा किल्ला पाहिला. या किल्ल्यावरून समोरचा मोती दमण मधला किल्ला बघितला आणि मग तिथेच जायला निघालो. इथे गेल्या गेल्या आधी ही रंगीबेरंगी घरच दिसली. मग किल्ला शोधत शोधत आम्ही इथे पोहोचलो. फिरून फिरून दमल्यावर थोडा ब्रेक घेतला. इथला एक सुंदर कॅफे शोधला, लंच केला आणि पुन्हा या किल्ल्यातल्या उरलेल्या गोष्टी बघायला निघालो. ॲक्च्युली या किल्ल्याच्या मोठ्या तटबंदीच्या आत पाहण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. मग सुरुवात केली इथल्या एका जुन्या चर्च पासून. ही जागा इतकी फोटोजेनिक आहे की इथे एका वेळेस इतकी प्री वेडिंग शूट सुरू होते. मग तिथून हे लाईट हाऊस बघायला गेलो. इथून नानी दमण काहीसं असं दिसतं. मग इकडून आम्ही एका भुलभुलैया गार्डनमध्ये गेलो. इथे एकमेकींना वेड्यासारखं शोधून झाल्यावर किल्ल्याबाहेर पडलो. बीचवरचे वॉटर स्पोर्ट्स लांबूनच बघून आम्ही ही शंकराची सुंदर मूर्ती सुद्धा पाहिली आणि मग गेलो इथल्या बर्ड पार्क म्हणजेच चिडियाघरमध्ये. इतके भारी भारी पक्षी पाहिले की 100 रुपये अगदी वसूल झाले. पण निघता निघता या कोंबड्याने माझ्यावर ऑलमोस्ट हल्लाच केला. मग मी कॅमेरा न काढता तिथून पळ काढला. त्यानंतर आमच्या रिक्षावाल्या काकांनी आम्हाला तिथल्या एका हिडन ठिकाणी नेलं. इथल्या टॉय ट्रेनमधून फिरताना आम्हाला ही बोट दिसली आणि आम्ही बोटिंग करायचं ठरवलं. 200 रुपयात ही कपल बोट घेतली आणि आम्ही दोघीच स्विमिंग येत नसतानाही एकमेकींच्या भरोशावर बोटिंग करायला गेलो. मागून येणाऱ्या मोटरवरच्या बोटमुळे आमचा हंस पाण्यात गटांगळ्या खाऊ लागला. त्यामुळे एका राऊंडमध्येच आमची हंस फिरवायची हौस भागली. मग फोनची उरलेली 2% बॅटरी संपू नये म्हणून या काकूंकडून फोन चार्ज करून घेतला आणि पुन्हा वापीला निघालो. इथून संध्याकाळची वंदे भारत पकडून आयतं जेवण आणि आईस्क्रीम खात मुंबईला परत आलो. तर अशी होती आमची दमणची वीकेंड ट्रिप. तुम्ही सुद्धा दमणला जायचा प्लॅन करत असाल तर हे रील तिला पटकन शेअर करून टाका बरं.